सर नमस्कार.
नमस्कार नाव बाळू रघुनाथ जायभावे
तुमच्या हातामध्ये जे मक्का आहे पूर्ण प्लॉट मी फिरून आलो. एकदम जबरदस्त एकसारखी वाढ आहे आणि एवढा काळुकी आहे ना म्हणजे चाऱ्याची मका सुद्धा अशी होत नाही तशी झालेली स्वीट कॉर्न आहे ना?
नाही स्वीटकॉर्न येस सर हा.
च्या नऊ दिवसामध्ये म्हणजे जवळपास तयार झालाय. तर आता ह्याला व्यापारी पण सुरू झाले ना?
ह्या तर काल बारा तेरा आले होते आज चार येऊन गेले आता मग ग्रुपवर टाकली ती छोटी शूटिंग काढून कारण एका झाडाला दोन दोन बिट्या कंपल्सरी याच्या फुल भरेल आहे.
का बरं एवढे का बरं व्यापारी?
तिसरी जी आहे ती चाऱ्याला जाईल
आता किती अठरा रुपयाने मागितले ना?
अठरा म्हणले ते कुणीस वीस काही ते देतील आरामशीर
वीस पर्यंत देतील आराममध्ये. का बरं एवढं का बरं दर वाढला आता? कुठे?
या वर्षी कोणाची सक्सेस नाही झाली करप्यानं गेली सगळे गेले पण मी काय करायचो Soil charger त्यांना मावा बिवा काहीच नाही आला रोगराई काहीच नाही येऊन दिली मी दहा फुट आहे काही ठिकाणी वर आहे दहाच्या वर आहे.
हा. हा. ती म्हणजे दिसत पण नाही.
हा.
तळ हातापेक्षा मोठं पान आहे पान आहे.
मोठं आहे तीन ते साडेतीन फुटाचं पान आहे असं लांब. एक पान सुद्धा अजून पिवळं नाही पडेल उसाव आणि ब- बेंड आहे त्याचा मला हाच आनंद आहे का मी बनवतोय काहीतरी माझं मी पिकू शकतो
हो आणखी हिरवं आहे. हा. डाळिंब आता SCTवैदिक वरतीच केलंय.
हा दीड दोन महिन्याचे झाले आता हे पण नुसतं काळच दिसते मऊ मऊ म्हणजे निबार काहीच नाही
चांगली झाली. पण हे रान तर तसं नाही तर आपण डोंगरात आलो ना.
डोंग खडक आहे नुसता खडक होता सगळं Soil charger झालंय
ती मका ती वाढलेलीच नाहीये तर ती पौष्टिक पण आहे मुक्त.
पोस्ट केमिकल नाहीच आहे, युरिया नाही काहीच नाही काहीच नाही ती गाय खाईल ती दुधाला चांगलीच राहणार आणि ताकदीलाही चांगलं आहे.
काही संबंध नाही. चांगली देणार.
कणीस खाईल तर ते तर विचारूच नका ते म्हणतील परत त्या माणसाला जा आणायला लावा.
तेच पाहिजे.
चाराने जे भेटतील ते खर्चायलाही मजा वाटते. उगीच आपण केमिकल करायचं, कोथमीर फवारायच्या फ- संध्याकाळची दा देशी दारू उद्या त्या सगळ्याला दारुडे बनवू असं नाही आपल्याकडे पैसे किती होतील त्याचं नाही पण कमीत कमी आज माझ्या दारात एवढी व्यापारी येते तोच आनंद
त्याच नाही पण माणसाला
हा.
वेगळा आहे
एका झाडाला एक जरी कणीस पकडला आपण तर या ऐंशी हजार बिट्टे आपल्याकडे आज तयार आहे.
हा तर म्हणजे चाळीस टन मग चाळीस टन वीस रुपयाने जरी धरलं तर आठ लाख रुपये फक्त बिट्यांचे
चाळीस टनाचे किती होते ना आज? हम्म. फक्त मक्काचे? लोक येड्यात काढते हो आम्हाला म्हणते असं काही सांगता तुम्ही.
नाही आता तुम्हीच पाहा ना आता दोन्ही मिळून दीड किलो आहे पण
हे खतच तसं आहे त्याच्यामुळे बर का खतामुळे आहे.
हा.
आपण एकच किलो धरतो.